नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या housewife Jyoti या यूट्यूब चॅनलमध्ये. आजची आपली रेसिपी आहे गरमागरम असे आलूवडे. आज सकाळी सकाळी मुलांनी मला नाश्त्याला आलूवडे बनवायला सांगितले, म्हणून म्हटलं चला ही रेसिपी देखील तुमच्यासोबत शेअर करूया. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी दोन मोठे आलू घेतले आणि ते कुकरला शिजवून घेतले. चार पाच लसणाच्या पाकळ्या, एक अद्रकचं तुकडं, चार पाच हिरवी मिरची कट करून घेतलेली, एक मोठा कांदा घेतला तो कट केला, थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतला. आता आपल्याला अद्रक, लसण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा बनवून घ्यायचा आहे आणि थोडा जाडसरच तो ठेचा आपल्याला ठेवायचा आहे. आता ठेचा मी बनवून घेतलेला आहे आणि आलूसुद्धा मॅश करून घेतलेले आहेत. आता आप आपण एका कढईमध्ये तेल घालायचे, त्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता घालायचा, तयार केलेला ठेचा घालायचा, हिरव्या मिरचीचा कांदा घालायचा आणि तो चांगला परतून घ्यायचा आणि त्यामध्ये आपल्याला हे आता आलूचे सारण घालायचे आहे आणि यामध्ये आता आपल्याला मसाले घालायचे आहेत. त्यासाठी मी अर्धा चम्मच हळद घालते, एक चम्मच धनिया पावडर घालते, चवीनुसार मीठ घालते आणि थोडीशी वरतून कोथिंबीर घालते. आणि आता आपल्याला हे पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे. एकजीव होईपर्यंत हे आपल्याला चांगले असे मिक्स करायचे आहे. आता पूर्ण सारण आपले मिक्स झालेले आहे आणि आता आपल्याला हे सारण थंड होण्यासाठी एका ताटामध्ये काढून ठेवायचे आहे. आता हे आपले सारण थंड होईपर्यंत आपण बेसन बेसन भिजवून घेऊयात. त्यासाठी मी एक वाटी बेसन घेतले, त्यामध्ये अर्धा चमच हळद घातली, चवीनुसार मीठ घालते आणि अगदी थोडे थोडे पाणी घालून हे भिजवून घेते. थोडेसे घट्टसरच बेसन आपल्याला भिजवायचे आहे, त्यामुळे जास्त असे पाणी अजिबात घालायचे नाही, अगदी थोडं थोडं करत आपल्याला यामध्ये पाणी घालायचे आहे. तुम्ही बघू शकता खूप मस्त असे आपले बेसन भिजवलेले आहे, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. आता आपण जे सारण बनवले होते ते थंड झालेले आहे. आता याचे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहे. असे छोटे छोटे गोळे आपल्याला बनवायचे आहेत. आता अशाच प्रकारे मी सर्व सारणाचे गोळे बनवून घेतलेले आहेत. आता आपल्याला ह्या भिजवलेल्या बेसनामध्ये हे गोळे बुडवून तळून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले होते. आता मी हे तळून घेणार आहेत. आता अशाच प्रकारे मी सर्व हे आलू वडे तळून घेणार आहेत. मंद आचेवर मस्त लालसर रंग येईपर्यंत हे आपल्याला आता तळून घ्यायचे आहेत. सर्वच आलूवडे मी तळून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता खूप मस्त असे आलूवडे तयार झालेले आहेत. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. नवीन असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.